Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीचे भूमी अभिलेख कार्यालय झालं हायटेक. शेतकऱ्यांना घरातच जमिनीचे रेकॉर्ड मिळणार.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सांगलीमधील भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामांसाठी आता ऑनलाईन पोर्टल उपलब्ध आहे. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही जमिनीचे रेकॉर्ड, सातबारा उतारा, 8 अ मालमत्ता पत्रक आणि जमीन मोजणीची क प्रत पाहू शकता. शेतकऱ्यांना आता घरातच जमिनीचे सर्व रेकॉर्ड मिळू शकतात. जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय डिजिटल पद्धतीनं अद्ययावत केलेल्या कक्षाचं नुकतंच जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुरेखा सेठिया यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलंय. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यालय हे डिजिटल करण्यात येत आहे. जिल्ह्यातील कडेगाव आणि सांगली नगर भवन ओपन कार्यालय अद्ययावत करून सेवेला सुरुवात केली अशी माहिती जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक सुरेखा सेठिया यांनी दिली.
नमस्कार. मी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सांगली. आज मला इथे सांगताना खूप आनंद होत आहे की सांगली जिल्ह्यामध्ये आपण माननीय नामदार महसूल मंत्री साहेब यांच्या हस्ते भूप्रणाम केंद्र या सेवेचं आज इथे उद्घाटन होत आहे, झालेलं आहे. आणि दोन अत्युच्च सेवाचा दर्जा जिथे असणार आहे अशा पद्धतीचे केंद्र आपण सांगली जिल्ह्यात सुरू केलेले आहेत. या माध्यमातून भूप्रणाम केंद्र म्हणजे भूमी अभिलेख विभागाचं नावही त्याच्यात दिसेल. भूप्रणाम म्हणजे जनतेशी जे निगडीत आहे, जनतेशी जमीन हा जनतेचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे. अशा ह्या विभागामार्फत जनतेला चांगल्या आणि उच्च दर्जाच्या सेवा मिळतील आणि त्यांना बसण्यासाठी, त्यांना चहा पाण्यासाठी सुद्धा सेवा दिली जाईल. आणि ह्या सेवा देताना ऑनलाईन पद्धतीने जे काही आमचं कामकाज होणार आहे ते सगळं कामकाज आम्ही इथे उपलब्ध करून दिलेलं आहे चांगल्या पद्धतीने आणि अत्याधुनिक अशा पद्धतीने इथे सगळ्या सोयीसुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जनतेला एकाच ठिकाणी सगळ्या पद्धतीचे, म्हणजे त्यांना मोजणी अर्ज करायचा असेल, त्यांना फेरफार नोंदीसाठी अर्ज करायचा असेल किंवा त्यांना एखादा उतारा घ्यायचा असेल तर ह्या सगळ्यासाठी त्यांना इथे सुविधा दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने त्यांना सगळे सहज सोप्या पद्धतीने मिळतील. त्याचसोबत एक बसायला चांगली व्यवस्था पण असणार आहे. तर जनतेसाठी हे आज आपण खुले केलेलं आहे आणि मला सगळ्यांना सांगताना आनंद होत आहे. तसंच मी जास्तीत जास्त आवाहन करेल की ह्या सेवेचा, ह्या केंद्राचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना आवाहन करते जनतेला. धन्यवाद. सांगली जिल्ह्यामध्ये आज रोजी नगरभूमापन अधिकारी सांगली कार्यालयाच्या परिसरात आणि कडेगाव ह्या कार्यालयात सुरू केलेलं आहे. परंतु इथे जर जनता गेली तर ह्या जिल्ह्यातल्या किंवा इतरही राज्यातले जे काही तुमची नकला असतील त्या नकलासुद्धा मिळू शकणार आहे. असं नाही आहे की दोन ठिकाणी आहे म्हणून ह्या दोन ठिकाणच्या कार्यालयाशी संबंधित ज्या नकला असतील त्याच मिळतील असं नाही आहे. तर राज्यात जर एखादा कुठे माझा मुंबईला असेल, पुण्याला असेल घर आणि त्याची मला मिळकत पत्रिका पाहिजे असेल किंवा तिथे मला अर्ज करायचा असेल किंवा तिथे मला मोजणीसाठी अर्ज करायचा असेल तर तिथल्याही सुविधा आपण इथे उपलब्ध करून देऊ शकतो, कारण ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या पद्धतीने आपण इथे जनतेसाठी खुलं केलेलं आहे.
किंवा.
हां, आम्हाला आपण खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे. तर माननीय मुख्यमंत्री यांच्यामार्फत जो 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये 7 कलमी कार्यक्रम दिलेला आहे आणि त्याच्यात एक अत्याधुनिक असा जो आहे तो मुद्दा आहे की AIचा वापर केला जावा. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द आज परवलीचा शब्द आहे. म्हणजे आपण ऑनलाईन कॉम्प्युटरायझेशन किंवा डिजिटायझेशन ह्याच्या पुढे जाऊन एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या युगात जगत आहोत. आणि मग जर का सगळेजण इथे आहेत तर शासनही त्या पद्धतीने शासनातही याचा वापर व्हावा म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून या ज्या आमच्या ई मोजणी असेल, ई फेरफार असेल किंवा नकला असतील, ह्या सगळ्यांच्या ज्या URL आहेत तर या URL आपल्याला माहिती आहे कुणालाही पाठ असू शकत नाही किंवा मी टाईप करू शकत नाही. तर मग हे सहज सोप्या पद्धतीने कसं आपल्याला जनतेसाठी वापर करता येईल, तर आपण त्याच्यातनं AIचा वापर करून आपण URLचे QR कोडमध्ये रूपांतर केलं आहे. म्हणजे आज मोबाईल तर सगळ्यांकडे आहे, त्यातही स्मार्ट मोबाईल सगळ्यांकडे आहे. आपण मोबाईलचा कॅमेरा ओपन केला, तो स्कॅन केला की तुम्हाला तिथे लगेच तो जो लिंक आहे ती लिंक ओपन होते. त्या लिंकच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या सेवांचा लाभ घेऊ शकतो, सगळ्या सेवांचा वापर करू शकतो. तर अशी एक आधुनिक संकल्पना आमचे नगरभूमापन अधिकारी आणि आमचे उपाधीक्षक नीरज जे आहेत आणि इतर सर्व उपाधीक्षक जे आहेत त्यांनी ह्या AIचा वापर करून ही जनतेसाठी QR कोडसारखी अभिनव संकल्पना, म्हणजे आता ही संकल्पना सांगलीची जी आहे ती संकल्पना राज्यात वापरली जाईल. आणि आपण बघू शकता किंवा आपण पण पाहिलं असेल तर जस्ट कॅमेरा क्लिक केला की तुम्हाला फक्त आमच्याच सेवा नाही तर आम्ही ह्या QR code माध्यमातून सगळेच पद्धती म्हणजे व्हॅल्युएशन, निबंधक असेल.
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.